चेंबूर रेल्वे स्थानकावरून पनवेल दिशेने जाणाऱ्या फलाट क्रमांक 2 जवळील धोकादायक रेल्वे रुळावर दरवर्षी आषाढ महिन्यात मरीआई आणि म्हसोबा देवाची पारंपरिक पूजा केली जाते. या जत्रेच्या वेळी कोंबडा कापणे, नारळ फोडणे, भाकरी अर्पण करणे, अगरबत्ती प्रज्वलित करणे, कापूर प्रज्वलित करणे आणि चांगभलच्या घोषणा देत धार्मिक विधी पार पाडले जातात. रेल्वेच्या येण्यापूर्वी या परिसरात मरीआईची पारंपरिक पूजा होत होती आणि आजही ही परंपरा नागरिक जीव धोक्यात घालून पाळत आहेत. धार्मिक श्रद्धा आणि स्थानिक परंपरा या सर्वांचे स्थान मान्य असले तरी अशा ठिकाणी प्रत्यक्ष रेल्वे रुळावर पूजा करणे ही अंधश्रद्धा की शौर्य यावर प्रश्नचिन्ह निर्माण होते. विज्ञानाधिष्ठ समाजात अशा कृतींना काही ठिकाणी अंधश्रद्धेची सीमा ओलांडल्याचा आक्षेप घेतला जातो. या श्रद्धास्थळांचा आदर राखत त्यांचे सुरक्षित आणि अधिकृत जागी स्थलांतर करून एक स्थायी मंदिर उभारणे शक्य आहे. प्रशासन, सामाजिक संस्था आणि स्थानिकांनी एकत्र येऊन त्याबाबत सकारात्मक निर्णय घेणे आवश्यक ठरत आहे. या रुळावर पूजा होत असताना अपघाताचा धोका कायम असून याकडे रेल्वे प्रशासनाने देखील वेळोवेळी लक्ष वेधले आहे. श्रद्धा आणि सुरक्षिततेचा समतोल राखणे ही आजच्या काळाची गरज आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समित्या, स्थानिक सामाजिक कार्यकर्ते आणि शासनाने या मुद्द्यावर समंजसपणे हस्तक्षेप करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी. भारतीय हवामान खात्याने कोकण, मुंबई आणि घाटमाथ्याच्या परिसरात मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्याचा इशारा दिला आहे. सखल भागात पूर येण्याची तसेच झाडे आणि जुन्या इमारती कोसळण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. शेतकऱ्यांनी ॲग्रीमेंट सल्ल्यानुसार परिपक्व पिकांची तातडीने कापणी करून सुरक्षित साठवणूक करावी. प्रशासनाने नागरिकांना विजेच्या उपकरणांपासून दूर राहण्याचे आणि वाहतुकीसंदर्भातील सूचना पाळण्याचे आवाहन केले आहे. वादळ, विजेचा कडकडाट आणि अतिवृष्टीमुळे नागरिकांनी सुरक्षित वास्तूत निवारा घेण्याचे निर्देश दिले आहेत, अशी माहिती हवामान विभागाच्या वरिष्ठ वैज्ञानिक शुभांगी भुते यांनी दिली. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
शुभांगी भूते बात कर रही हूँ प्रादेशिक मौसम विभाग मुंबई से. आज सुबह के 8:30 बजे के ऑब्जर्वेशन के अनुसार सांता क्रूज में 115 मिलीमीटर बारिश हुआ है. साथ में मुंबई के सबर्ब्स में भी मूसलाधार बारिश की ऑब्जर्वेशन आए हुए हैं. अगले 24 घंटों में एक्सेप्ट पालघर सभी कोंकण के जिलों में मुंबई, ठाणे, रायगढ़, रत्नागिरी, सिंधुदुर्ग के लिए ऑरेंज अलर्ट जारी कर दिया गया है, जिसमें मूसलाधार बारिश होने की संभावना है. साथ में हवाओं का बहाव थोड़ा तेज रहने की भी संभावना है. जो घाट रीजन है उसके लिए भी ऑरेंज अलर्ट जारी कर दिया गया है. कोल्हापुर, सातारा के जो घाट रीजन है उनके लिए ऑरेंज अलर्ट है. अगले 48 आवर्स के लिए ठाणे, पालघर, मुंबई के लिए येलो अलर्ट जारी किया रहेगा. उसके रायगढ़, रत्नागिरी, सिंधुदुर्ग के लिए ऑरेंज अलर्ट जारी किया रहेगा. और जानकारी के लिए प्रादेशिक हवामान विभाग की वेबसाइट को विजिट करें. धन्यवाद.
प्रसिद्ध समाजसेविका अंजली दमानिया यांनी कांदिवली पूर्वेतील सावली बारला नुकतीच भेट दिली. या भेटीनंतर त्या थेट समतानगर पोलीस ठाण्यात पोहोचल्या, जिथे त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची भेट घेऊन संबंधित बारविषयी सविस्तर चर्चा केली. सावली बारमध्ये नेमकं काय सुरू आहे या संदर्भात काही तक्रारी आणि माहिती मिळाल्यानंतर दमानिया यांनी प्रत्यक्ष भेट देत परिस्थितीची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यात जाऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संवाद साधला आणि बारमधील संभाव्य अनियमिततेबाबत चर्चा केली. अंजली दमानिया या नेहमीच भ्रष्टाचार, सामाजिक अन्याय आणि प्रशासनातील निष्काळजीपणाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी ओळखल्या जातात. त्यांच्या या दौऱ्यामुळे स्थानिक नागरिकांमध्येही चर्चेला उधाण आले आहे. या भेटीनंतर पोलीस प्रशासनाकडून या प्रकरणी अधिक तपास केला जाईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संतोष देवकर यांनी. मुंबईसह उपनगरामध्ये आज सकाळपासून मुसळधार पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. विशेषतः जोगेश्वरी, गोरेगाव, कांदिवली, मालाड आणि बोरिवली या भागात पावसाचा जोर अधिक असून अनेक ठिकाणी पाणी साचल्याने सामान्य जनजीवन विस्कळीत झाले आहे. पावसामुळे पश्चिम द्रुतगती मार्गावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी निर्माण झाली असून वाहनांची गती धीमी झाली आहे. त्यामुळे ऑफिसला निघालेल्या नागरिकांना आणि शाळा महाविद्यालयात जाणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले आहे. मुंबई महापालिका आणि वाहतूक पोलिसांकडून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तर रस्त्यावरील पाणी उपसण्यासाठी यंत्रणा सज्ज करण्यात आली असून वाहतूक पोलिसांकडून वाहतूक नियंत्रणासाठी विशेष पथके तैनात करण्यात आली आहेत. दरम्यान हवामान विभागाने पुढील काही तासात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली असून नागरिकांनी अत्यावश्यक कारणाशिवाय घराबाहेर पडू नये असा सल्ला प्रशासनाने दिला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
आपण त्या पश्चिम द्रुतगती मार्गावरती आहोत. आपण पाहिलं तर अंधेरीकडनं जे चर्चगेट कडे जे जाणारा मार्ग आहे त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी लागलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबईसह उपनगरात सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे, मुसळधार पाऊस पडत आहे. आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. हवामान विभागाकडनं आज मुंबईसह उपनगरात ऑरेंज जे अलर्ट आहे ते देण्यात आलेलं आहे. आज सकाळपासूनच मुंबईमध्ये किंवा उपनगरामध्ये जेवढे पण सकल भाग आहेत त्या भागामध्ये पाणी साचलेले होते. आता कुठे ना कुठे थोडं पाऊस थांबलेला आहे, त्यामुळे ते साचलेलं पाणी जे आहे ते उतरलेलं आहे. आता पाहिलं तर पश्चिम द्रुतगती मार्गावरती आपण मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी लागलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. हे जे वाहतूक कोंडी आहे जे अंधेरीकडून जे चर्चगेट कडे जाणारा जे मार्ग आहे त्या मार्गावरती आपल्याला पाहायला तर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेला आहे आणि त्यामुळे लोकांना जे आहे, नागरिकांना जे आहे त्रास होताना आपल्याला दिसत आहे. कॅमेरा पर्सनसह मी संतोष देवकर, News Marathi 24x7, Mumbai.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7.